माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वर्षाकाठी तुम्हाला बघा 518 कोटी रुपये जे आहे ते वाचणार आहेत. 8 लाख कुटुंबातील बघा म्हणजे 8 लाख कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांना लाभ, एका कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम असताना एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याची 7,97,751 जी प्रकरणं आहेत ती समोर आलेली आहेत. बघा, अशा प्रकरणातील महिलांनी लाभार्थी यादीतून वगळण्याचा निर्णय अद्याप झालेला नाही. आता बघा, 1196 कोटी 62 लाख रुपये मिळाले आहेत आतापर्यंत महिलांना. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला जुलैचा हप्ता कोणाला मिळणार आहे आणि जुलैचा हप्ता कोणाकोणाला मिळणार नाही, कोणाकोणाला मिळणार आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठी अपडेट समोर आलेली आहे. पुढे बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. बघा, लाडकी बहीण योजना निवडणुकीनंतर जी तुमची छाननी प्रक्रिया आहे ती केली जाणार आहे निवडणुकीनंतर. अशा प्रकारे बघा, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे एकाच कुटुंबातील जर जास्त महिलांनी लाभ घेतलेला असेल तर फक्त एका कुटुंबात एकच महिलांना लाभ दिला जाणार आहे, अशी माहितीसुद्धा बघा लाडकी बहीण मुंबईच्या एका लोकमतच्या न्यूजमध्ये आलेली आहे. बघा, लोकमत या पेपरच्या न्यूजमध्ये ही बातमी आलेली आहे. त्यामुळे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची छाननी करून ही जी संख्या आहे ती कमी करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. बघा, आणि पुढे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यामुळे या पार्श्वभूमीवर सरकारने ही जी प्रक्रिया आहे, तर तुम्हाला माहिती सांगतो मी पूर्ण. बघा, ही प्रक्रिया जी आहे ती वाढवण्याची माहिती महिला व बालविकास विभागाकडून सूत्रांनी दिलेली आहे. बघा, अर्ज मंजूर झालेल्या महिलांना बघा दर महिन्याला 500 रुपये म्हणजे सॉरी 1500 रुपये खात्यामध्ये हे जमा केले जातात. परंतु बघा, राज्यात 2 कोटी 34 लाख ज्या महिला आहेत, लाभार्थी महिला, या योजनेतून शासनाच्या तिजोरीवर वर्षाला 50,000 कोटीचा जो ताण आहे तो या लाडकी बहीण योजनेमुळे येत आहे. बघा, त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीनंतर या योजनेतील अर्जांची छाननी करून ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, ज्या वगळलेल्या आहेत, वगळले जाईल अशी घोषणा सरकारने केलेली आहे. अपात्र महिलांना ही योजना मिळाल्याने कुटुंबाचे जे 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल त्या अशा महिलांना अर्जाची छाननी होणार आहे. अशा प्रकारे बघा, आगामी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या लक्षात घेता ही जी सगळी प्रक्रिया आहे जसे तसे आहे. निवडणूक संपेपर्यंत नोंदणी केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना लाभ दिला जाईल. बघा, तर महत्त्वाची माहिती आहे, जोपर्यंत निवडणुका आहेत तोपर्यंत तुम्हाला हा लाभ दिला जाणार आहे. परंतु ज्या आतापर्यंत सर्वांना लाभ दिला जाईल, आता जी अर्जाची प्रक्रिया आहे ती थांबवण्यात आलेली आहे. आणि पुढे बघा महत्त्वाची माहिती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म मंजूर झालेला आहे का, इथं रेमार्क्स देण्यात आलेला आहे. मध्ये कोणतेही शेरा नाही, DBT active आहे का, वरील सर्व तिन्ही गोष्टी ओके आहेत का. फॉर्म अपात्र झाल्यानंतर योग्य त्या कारणासह ऑनलाईन पद्धतीने लाभ सुरू करण्यासंदर्भात तक्रार केली आहे, तक्रार निवारण झालेले आहे. बघा, तर शासनाला पण एक विनंती आहे बघा, ज्यांचे ज्यांचे फॉर्म अपात्र झालेले आहेत अशा लाडक्या बहिणींना बघा तुम्ही फॉर्म भरण्याच्या टायमाला तिथं तुम्ही दिलेलं होतं की हा फॉर्म पात्र झालेला आहे, म्हणजे हा फॉर्म सक्सेसफुल झालेला आहे असं तुम्ही तिला दिलेलं होतं. परंतु लाडक्या बहिणी ज्या ज्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत तर त्यांना अपात्र होणार आहेत असं तुम्ही तिथं फॉर्ममध्ये ऑप्शनमध्ये द्या की तुम्ही अपात्र झालेले आहेत, तुमचे कोणते कोणते कारण आहे, कोणते कोणते तुमचे कोणत्या याच्यामध्ये तुम्ही बसत नाही, तर तसे तुम्ही ते तिथं फॉर्ममध्ये ऑनलाईन असो ऑफलाईन असो तुम्ही तिथं तक्रारीमध्ये तुम्ही तसं त्यांना कळवा. शासनाला एवढीच विनंती आहे. जेवढ्या जेवढ्या लाडक्या बहिणीने आतापर्यंत फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना अगोदर कसे मिळत होते पैसे ना ते कोणत्या कारणांमुळे मिळत नाही, तर ही जी अर्ज छाननी प्रक्रिया आहे कशा प्रकारे तुम्ही करत आहेत अशी शासनाने लाडक्या बहिणींना विनंती केली आहे. म्हणजे त्यांना समजायला पाहिजे की कशा प्रकारे तुम्ही रद्द फॉर्म का रद्द आहे, तुम्ही अपात्र का होत आहे, तुमचे कारण का आहे, तसं फॉर्म भरायच्या वेळेस किंवा तिथे तक्रारवर तुम्ही दिलं पाहिजे. तसेच पुढे बघा, त्यामुळे ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, येत्या तुम्हाला 4 ते 5 तारखेला हे पैसे जमा होऊ शकतात. ठीक आहे, 1500 रुपये तुम्हाला हे अकाउंटमध्ये जमा होऊ शकतात. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत शासनाने बहिणींना 12 हप्ते जमा झालेले आहेत, पण तुमचा 13व्या हप्त्याची वाट आता सर्व बघत आहेत. बघा, 13वा हप्ता कधी जमा होणार, सर्वांचं लक्ष आता याच्याकडे लागलेलं आहे की लाडक्या बहिणींना 13वा हप्ता कधी मिळणार आहे. आणि पुढे बघा, तुम्हाला जो 2100 रुपये हप्ता आहे तो सुद्धा दिला जाणार आहे. परंतु आता ही जी अर्ज छाननी प्रक्रिया आहे निवडणुका झाल्यानंतर पूर्ण कडक होईल आणि खरंच ज्या गरजू महिला आहेत, गरीब महिला आहेत, ज्या दोन्ही भांडी करतात, शेतमजुरी मजुरी काम करतात किंवा दुसरीकडे मजुरीचं काम करतात, अशाच महिलांना हा लाभ दिला जाणार आहे. जे चांगल्या प्रकारे त्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्या प्रकारे त्यांना हा लाभ दिला जाणार आहे. 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न आहे, चारचाकी वाहन आहे, त्यांच्या नावावर जमीन जी शेती आहे जास्त आहे किंवा त्यांच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीवाला असेल तर त्यांनासुद्धा योजनेचा लाभ दिला जाणार नाही, हे पण लक्षात घ्या.
आणि ज्यांनी ज्यांनी आता संजय गांधी निराधार योजना अशा या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यात बघा श्रावणबाळ योजना अशा भरपूर 2-3 योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यात लाडकी बहीण योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला तो सुद्धा तुम्हाला बंद करण्यात येईल. फक्त तुम्हाला एकच लाभ घेता येईल, तो फक्त लाडकी बहीण योजनेचा. तर अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे. आणि यामध्ये आयकर विभागाने बघा मोठी बातमी समोर दिली आहे की अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये ज्या ज्या महिला अपात्र होत आहेत तर त्यांना अशा प्रकारे बघा आणि एकाच कुटुंबातील एकाच महिलेला हा लाभ दिला जाणार आहे अशी माहिती आता मिळालेली आहे. त्यामुळे तुम्ही जरी एका कुटुंबामध्ये 2-2 3-3 महिला लाभ घेत असाल तर तुम्ही आता अपात्र होणार आहे. आणि ज्या ज्या खरोखर गरीब आणि गरजू महिला आहेत, जेव्हा आयकर विभागाने ही छाननी प्रक्रिया सुरू केली तर त्यात बहुतेक 50 लाखापेक्षा जास्त महिला अपात्र झालेल्या आहेत. तर बघा ताईंनो, ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. लाडक्या बहिणींसाठी जी बी महत्त्वाची बारीक सुरीक माहिती असते, लाडक्या बहिणींच्या फायद्याची सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. लाडक्या बहिणींना काय काय कोणत्या कोणत्या शासनाने नवीन नियमावली जारी केले किंवा शासन तुम्हाला वाढीव हप्ता देणार आहे का, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही समजलं असेल नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.